हाय हॅलो सांगितलंच नाही. आता काय सांगितलं? Hi, good morning everyone का हॅलो, गुड आफ्टरनून असं सांगितलं ना. थोडा काही बदल करा.
Hello, good morning.
Good morning everyone.
Good morning.
तुम्ही गुड मॉर्निंग म्हणा ना.
Good morning, Tejas.
everyone कुठं?
My name is Tejas. Tejas Ganesh Gaikwad, class 5, ZP Primary School, Kesapur, taluka district Chhatrapati Sambhajinagar. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कलम नव्हती, कायदा नव्हता, तरी सुखी होती प्रजा. कारण सिंहासनावर होता माझा छत्रपती राजा, माझा छत्रपती राजा.
मोठ्यांना.
सर्वप्रथमतः सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी मावळ्यासोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराज यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी. हर हर महादेव, हर हर.